शिरोळ परिसरात रमजान ईद उत्साहात साजरी. शिरोळ शहर व परिसरात मुस्लिम धर्मियांचा पवित्र सण रमजान ईद उत्साहात वातावरणात संपन्न झाला. हिंदू बांधवांनी ईद मुबारक म्हणत मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्यात, तर सामूहिक नमाज पठण करून विश्वशांतीसाठी मुस्लिम बांधवांनी प्रार्थना केली. शहरातील ईदगाह मैदानावर सर्व मुस्लिम बांधव एकत्रित झाले. यानंतर ईद उल फित्रची नमाज पठण करून विश्वशांतीसाठी प्रार्थना केली. समस्त मुस्लिमांनी, बहुजन समाज बांधवांनी एकमेकांना गळाभेट देऊन ईद मुबारक म्हणत शुभेच्छा देत रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. मुस्लिम समाजाच्या वतीने बुधवारी चंद्रदर्शन झाल्याने गुरुवारी सर्वत्र ईद साजरी करण्यात आली. त्यानुसार शिरोळ येथील ईदगाह मैदान येथे सकाळी नऊ वाजता समस्त शिरोळमधील मुस्लिम बांधवांच्या वतीने हाफिज अबुबक्कर मुल्ला, हाफिज इलियास बागसर, तौफिक मुल्ला, खुबेब गवंडी अशी नमाज पठण व विश्वशांतीसाठी प्रार्थना केली आहे. यावेळी माजी उपसरपंच पृथ्वीराजसिंह यादव, शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, माजी सरपंच गजानन संकपाळ, आनंदराव माने देशमुख, माजी नगरसेवक पंडित काळे, अमरसिंह शिंदे, धैर्यशील पाटील यांनी पुष्पगुलाब देऊन मुस्लिम समाजांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिरोळमधील मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गरजू कुटुंबातील व्यक्तींना मदतीसाठी अनेक मुस्लिम बांधवांनी हात पुढे केलाय. यानंतर मुस्लिम बांधवांनी हिंदू धर्मातील अनेक मित्रपरिवारास आपल्या घरी आमंत्रित करून शिरकुर्मा देत त्यांचे अगत्यपूर्ण स्वागत केले. एकमेकास आलिंगन देत रमजान ईद मुबारक म्हणत एकमेकांना शुभेच्छा देत हा पवित्र सण उत्साहात साजरा करण्यात आला.
ظلمنا أنفسنا وإن لم تغفر لنا وترحمنا لنكونن من الخاسرين. ربنا تقبل منا إنك أنت السميع.
الله أكبر. الله أكبر. الله أكبر. الله أكبر.
الله أكبر. الله أكبر.
शिरोळ शहर के पुलिस निरीक्षक गायकवाड़ साहब और उसके साथ और जितने लीडर हजरात जमा हुए हैं यहाँ मुबारकबाद देने के लिए, इन सब का मैं सुन्नत जमात शिरोळ की तरफ से इस्तकबाल भी करता हूँ और इनको मुबारकबाद भी देता हूँ.
आजच्या इस्लाम धर्मियांच्या पवित्र अशा रमजान ईद या सणानिमित्त मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो की ईद आपल्या सगळ्यांच्या जीवनात सुख, समृद्धी, शांतता आणि अमन घेऊन येवो. सर्व शिरोळवासियांना या निमित्तानं जी सद्भावना आहे, समाजातील एकोपा आहे, तो असाच कायम राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. आपल्याला परत एकदा ईद मुबारक.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.